जालना मंठा महामार्गावरील उठवद पाटीजवळ बोलेरो कार आणि दुचाकीचा भीषण अपघात. घटनेत दोन जण जागीच ठार. बोलेरो कार आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन दुचाकीला लागली आग. दुचाकी पूर्णतः जळून खाक. मंठा महामार्गावर उठवद पाटीजवळ दुचाकी आणि बोलेरो कारचा भीषण अपघात झालाय. यात दोन जण जागीच ठार झालेत. जालना मंठा महामार्गावर बोलेरो कार आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडलाय. या घटनेत दुचाकीवर असलेल्या तिघांपैकी दोघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला. बोलेरो कार आणि दुचाकीचा समोरासमोर घटनेमध्ये दुचाकीवरील तिघी जण रस्त्यावर फेकले गेले, तर त्यांची दुचाकी लांबपर्यंत फरफटत गेली. यामुळे सदरील दुचाकीला आग लागून भडका उडाला होता. या आगीमध्ये दुचाकी पूर्णतः जळून खाक झाली. गोपाल राम काळे वय 29 वर्ष राहणार उडवत, राहुल उद्धव काळे वय 30 राहणार परतूर अशी मयत व्यक्तींची नावे आहेत. या घटनेनंतर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. नागरिकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून जखमी व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात पाठवले, तर मयतांचे शव उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या प्रकरणात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.